आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Civil surgeon doctor Charudatta Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा ग्रामीण रुग्णालयाची रुग्णसेवेची घोडदौड चालू असून आपल्या सेवेच्या व्रतामध्ये असेच सातत्य ठेवा, असं आवाहन सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथील निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांनी केलंय. ग्रामीण रुग्णालय सटाणा व ट्रॉमा केअर सेंटर येथील कामकाजाचा आढावा घेण्यासाठी निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांनी ग्रामीण रुग्णालयास भेट दिली व कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलंय. ग्रामीण रुग्णालय सटाणाला काय लक्ष कार्यक्रम अंतर्गत राज्य पातळीवरील सर्वेक्षणामध्ये ऑपरेशन थिएटर व लेबर रूमला राज्य पातळीवरून प्रमाणित करण्यात आलेले आहे. कायाकल्प अंतर्गत स्वच्छतेच्यासाठी दोन वेळेस सर्वेक्षण झाले, त्यात राज्य पातळीवर निवड झाली आहे. आता राष्ट्रीय पातळीवरची नॅशनल क्वालिटी एन्शुरन्स स्टँडर्ड टीमची लवकरच भेट होणार आहे, तशी तयारी सुरू आहे. दर मंगळवारी आणि शुक्रवारी लहान बालकांचं लसीकरण सत्र नियमित सुरू असते व लसीकरणाचे टार्गेट शंभर टक्के पूर्ण केले जात आहे. नियमित एक्स रेचे प्रमाण महिन्याचे सहाशेपेक्षा जास्त असून ते सरासरी जास्त केले जात आहे. तसेच रक्ताच्या thyroid, lipid profile, kidney function, liver function तसेच सी बी सी अशा सर्व प्रकारच्या तपासणींची सुविधा उपलब्ध आहे. डेंग्यू तसेच मलेरियाच्या सर्व तपासण्या केल्या जातात. टीबीटीची तपासणी, निदान तसेच उपचारांमध्ये सटाणा जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. नियमित बाह्य रुग्णसंख्या महिनाभराची सरासरी सात हजार रुग्णांपेक्षा जास्त असून नियमित सोमवार, गुरुवार व या दिवशी गर्भार मातांची तपासणी केली जाते. गर्भार मातांसाठी सर्व प्रकारचे औषध उपचार व तपासण्या मोफत उपलब्ध आहेत व सरासरी पन्नास नॉर्मल प्रसूती महिन्यांपासून केल्या जातात. आयुष विभागाअंतर्गत महाराष्ट्रातील पहिले वनौषधी उद्यान ग्रामीण रुग्णालय सटाणा येथे दहा वर्षांपूर्वी साकारण्यात आले असून आजही अतिशय सुस्थितीत आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम ग्रामीण रुग्णालय सटाणा अंतर्गत बागलाण तालुक्यातील अंगणवाडी आणि शालेय बालकांची आरोग्य तपासणी केली जाते. या तपासणी दरम्यान अनेक जन्मजात दो दोष किंवा इतर आजारांचे निदान करून सदर बालकांचे पुढील उपचारांना किंवा शस्त्रक्रियेसाठी संदर्भित केले जाते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत पाचशे पाच अंगणवाडी केंद्रांपैकी चारशे त्र्याऐंशी अंगणवाडींची तपासणी पूर्ण झाली असून यात एकूण चौतीस हजार दोनशे बेचाळीस बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. तसेच एकशे अठ्ठावीस शाळांमधील एकूण तेरा हजार चारशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये एप्रिल महिन्यापासून आजपर्यंत एकूण सहा बालकांवर यशस्वी हृदय शस्त्रक्रिया व एकूण चोवीस बालकांवर यशस्वी इतर शस्त्रक्रिया करण्यात आल्यात. दर महिन्याला शाळेतील नेत्रदोष असणाऱ्या विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून त्यांचे चष्म्यांचे नंबर वाढवून काढून शासन मार्फत सदर विद्यार्थ्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आलेत. कार्यक्रमाप्रसंगी वैद्यकीय अधीक्षक doctor Manoj Gadekar, doctor Shashikant Kapadnis, doctor Rahul Khairnar, doctor Rajshree Bhamre, incharge sister C Seema Rani Ghule, सहाय्यक अधीक्षक विकास ठाकूर तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.